नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र, पै संसारू जिणते हे शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र अक्षरे इये. ज्ञानेश्वरीतील अध्याय 15, ओवी क्रमांक 577. खरोखर भगवद्गीता हे नुसतं शाब्दिक पांडित्य करण्याचं शास्त्र नाही, तर गीता म्हणजे संसार जिंकण्याचं एक शस्त्रच आहे. फार काय सांगावं, गीतेची अक्षरं म्हणजे आत्म्याला प्रकट करणारे मंत्र आहेत. या मंत्राक्षरातून आत्मभाव उत्पन्न होतो. गीतेच्या अक्षरात आत्मप्राप्ती करून देण्याची शक्ती आहे, असा या ओवीचा भावार्थ आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, पहिल्या अध्यायापासून आपण आरंभ केला आणि 15व्या अध्यायापर्यंत पोहोचलो. इथं उपनिषदांचा सुगंध आम्ही श्रोत्यांना मिळवून दिला. व्यासाचार्यांनी वेदरूपी समुद्र घुसळला, त्या मंथनातून काढलेल्या नवनीतासारखा हा 15वा अध्याय आहे. यानंतर श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवादाकडे ज्ञानेश्वर वळले आहेत. श्रीकृष्ण म्हणाले, गीता ही ज्ञानरूपी अमृताची गंगा आहे. आनंदरूपी चंद्राची ती 17वी जीवनकला आहे. विचार समुद्रातली ही लक्ष्मी आहे. या लक्ष्मीला माझ्या स्वरूपावाचून दुसरं काही रुचत नाही. क्षरपुरुष आणि अक्षरपुरुष हे दोघेजण तिच्या समोर स्वयंवरासाठी उभे ठाकले, पण तिनं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मज पुरुषोत्तमाच्या हाती आपलं सर्वस्व सोपवलं. म्हणून तर गीता ही पतिव्रता आहे. अर्जुना, गीताशास्त्रातलं गुपित आम्ही तुझ्या हाती दिलं आणि मोकळे झालो. अरे, मी तर चैतन्यरूपी महादेव, माझ्या मस्तकी गीतारूपी गंगा लपलेली. तू गौतम मुनी झाला आणि तिला खाली अवतरायला लावलंस. तू माझ्या हातातला जणू आरसाच झालास. चंद्र आणि तारांगण यांनी लखलखणारं आकाश समुद्रानं आपल्यामध्ये प्रतिबिंबाच्या रूपानं उतरवून घ्यावं, तसा मी गीतेसह तुझ्या हृदयामध्ये राहायला आलो आहे. गीताशास्त्र साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र, अशी यथार्थ ग्वाही ज्ञानेश्वरांनी दिली आहे. आणि ज्ञानेश्वरी विषयीचा असाच निर्वाळा नामदेवांनी दिलेला आहे.
नामा म्हणे, ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. हे नामदेवांचे वचन ज्ञानेश्वरीच्या बाबतीत सर्वस्वी सार्थ आहे.